बाकी यशोमतीताईने विकास केलाय का?
विकास काहीच नाही आहे. तुम्ही एक पाहून घ्या. दुसरं माझं एक आपल्या दिवसा माझा एकच
विरोधक वाले तसेच बोलणार आहे. काय? मी जर विरोध असेल, मी तसंच बोललो असतो. एक काही बोलण्यात मजा नाही आहे.
विकास झाला का नाही झाला तिवसाचा?
हा, झाला ना नाही काय? कोण म्हणते झाला नाही?
झाला.
मग काय तर.
सारखा व्यक्ती नोटा दाबन असा विचार करा, कारण सोयाबीनला भाव नाही. 3200, 2600, 2500 काही भाव नाही झाला ना. म्हणजे 3 एकर जर लागवण करतो म्हटलं तर लागवण सहित खर्च येऊन राहिला 1 लाख रुपये. सोयाबीन होऊन राहिली 52 52 हजाराची. म्हणजे कास्तकार काय बावन्न बावन्नच करून राहिला, असा विषय झाला ना तो.
यशोमती निवडून येईल?
बिलकुल.
डबल.
किती काही जण उभे राहिले तरी ते निवडून येईल. कार्य आहे ना तिथं.
15 वर्ष बोर नाही झाले तुम्ही आमदार?
आता जास्त मतानं येते निवडू.
जास्त मतानं?
हो, कारण त्या दिवशी पेपर टाकायलेच 35,000 लोक होते.
हा, नामांकन.
आणि ते हो, आणि त्याच्या घरच्या बाया.